नमस्कार, Meera's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवूया दाबेली, अगदी बाहेर मिळते ना तशीच. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याला आलू उकडून घ्यायचे आहेत. इथे मी 4 ते 5 आलू घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे 2 भाग करून घेतले. आता हे कुकरमध्ये टाकायचे आणि आलूच्या वर पाणी येईल एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि झाकण लावून याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर आपण आलू उकडते तोपर्यंत आपण दाबेलीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथं 1 चमचा धने घेतले, 2-3 लवंग, 2-3 मिरे घेतले, 1 तेजपत्ता, 1 लाल मिरची, मसाला इलायची, 1 चक्री फूल घेतलंय. तर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला 1 चमचा बडीशोप, 1 चमचा पांढरे तीळ आणि आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. हलकासा भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त असं खरपूस होईपर्यंत नाही भाजायचा आहे. चला, आपला मसाला तयार आहे. आता याच्या मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचं पाव चमचा हळद, पाव चमचा मिरची पूड, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा आमचूर पावडर टाकायचं आहे. आणि आता हा मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगला बारीक करून घ्यायचा आहे. चला, आता आपला दाबेली मसाला तयार झाला आहे. तर आपण पुढची तयारी करू. आता आपल्याला करायची हिरवी चटणी. त्यासाठी मी इथं 3 हिरवी मिरची घेतली आहे, एक छोटासा अद्रकचा तुकडा घेतला आहे, 3 चमचे फुटाणे घ्यायचे आहेत, भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 3 ते 4 चमचे आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. अशी बारीक अशी स्मूथ आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता आपली हिरवी चटणी तयार आहे. तर आपण चिंचेची चटणी तयार करून घेऊ. तर मी 10 ते 15 मिनटं चिंच भिजवली होती. तर ही मस्त पेस्ट तयार करून घेतली आपण. तर ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची, थोडीशी घट्टच ठेवायची. तर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला अर्धा वाटी गूळ, अर्धा चमचा जिरेपूड टाकायचे, अर्धा चमचा मिरची पूड टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचे आणि मस्त ही अशी चटणी शिजून घ्यायची आपल्याला. पूर्ण गूळ विरघळला पाहिजे. विरघळायच्या नंतर एक उकळी काढायची. चला, चटणी आपली चिंचेची चटणी तयार आहे. तर याला आपण बाजूला ठेवू. तर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे, जे क्रिस्पी करून घ्यायचे. शेंगदाणे आधीच भाजून त्याचे साल काढून घेतले होते मी. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं कढाईमध्ये, अगदी 2 चिमूटभर हळद टाकायची आणि हे आपल्याला शेंगदाणे आपण 2 भाग करून घेतले होते ते चांगले क्रिस्पी होईपर्यंत परतायचे. ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा दाबेली मसाला, अर्धा चमचा मिरची पूड, परत परतून घ्यायचे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण मसाल्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. चला, आपलं क्रिस्पी आपले शेंगदाणे पण तयार आहे. आता काढून घेऊ आपण. चला, आलू पण उकडले, त्याचे साल काढून घ्यायचे आणि हे आलू आपल्याला मॅश करून घ्यायचे मॅशरने. अजिबात तुकडे नाही राहिले पाहिजे. चला, आलू चांगले मॅश झाले. आता याच्यामध्ये तर आपण ज्या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले त्याच कढईत 2 पळी तेल टाकायचे. आपण जो दाबेली मसाला तयार केला तो टाकायचा 1 चमचा. परतून घ्यायचा आहे मसाला चांगला. त्याच्यामध्ये टाकायचा 1 चमचा मिरची पूड. मिरची पूड ही चांगली परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आणि 2 ते 3 चमचे आपल्याला या मसाल्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. मस्त मसाला परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मॅश केलेले बटाटो.
चांगला हे आलू मसाला परतून घ्यायचा आहे. थोडंसं दाटसर वाटतंय, 2-3 चमचे आपण त्याच्यामध्ये परत पाणी टाकू. जसं पुरण असतं ना तसं आपलं हे आलू मसाला बनवून तयार झाला पाहिजे. चला, आपला आलू मसाला बनवून तयार आहे, तर आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तर या मसाल्यावर टाकायचे आपल्याला आपण जे क्रिस्पी शेंगदाणे केले होते ना तयार, ते टाकायचे. वरतून टाकायचे डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर टाकायची वरतून. चला, आपला आलू मसाला बनवून तयार आहे. आता आपण दाबेली भरून घेऊया. असा पाव कट करून घ्यायचा आहे. ते एका साईडने लावायची आपल्याला चिंचेची चटणी, एका साईडने लावायची हिरवी चटणी. त्याच्यामध्ये भरायचं आहे आपल्याला आलू मसाला. मस्त चांगला व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यावर टाकायचे आपल्याला हे शेंगदाणे, एक कांद्याची रिंग, कोथिंबीर आणि याच्यावर टाकायची भरपूर शेव आपल्याला ह्याच्यामध्ये भरायची आहे. आणि आजूबाजू जो मसाला आपण असा लावून घ्यायचा, म्हणजे आपण जो मसाला भरला आहे आतमध्ये तो बाहेर नाही निघाला पाहिजे. व्यवस्थित असं पॅक करून घ्यायची दाबेली. चला, असेच सगळ्या दाबेली करून घ्यायच्या. आता आपण तव्यावर टाकायचं आहे बटर आणि ही दाबेली मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची. दोन्ही साईडनी मस्त भाजून घ्यायची.
तर दाबेली तयार झाली. याला शेव लावायची आणि सर्व करायची. तर थोडीशी गार्निशिंग करूया आपण. त्याच्यावर एक मी कांद्याची रिंग ठेवली आहे, त्याच्यावर थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकायचे, शेंगदाणे, थोडीशी वरतून कोथिंबीर. आपली चटपटीत आपली दाबेली बनवून तयार झाली आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.